अच्छा पुरी काटा करा.
काय भाव गेला?
चांगला बाजू.
सतराशे चाळीस. काय भाव गेला आहे रे? काय भाव घ्या?
चोवीसशे.
चोवीसशे. काय भाव जायला भाऊ?
काय तो त्याला माहिती.
काय भाव घ्या?
दोन हजार.
दोन हजार. दोन हजार. दोन हजार. काय केवढा घ्या? बस चोवीसशे. चोवीसशे पस्तीस.
एकोणऐंशी दहा.
काय भाव घ्या?
एकोणऐंशी दहा.
एकोणावीसशे दहा. एकोणावीसशे दहा. काय भाव झाले?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. काय भाव घ्या? अठराशे. अठराशे साठ. अठराशे साठ. अठराशे साठ. ए वयन पडावाला काय रे, काय भाव घ्या?
दोन हजार रुपया.
दोन हजार. म्हणजे अरे आमच्या गावाचे होते, दोन हजार गेले. कुणाला काय रे, काय भाव घ्या?
बावीसशे.
बावीसशे का? बावीसशे. अठराशे रुपये. अठराशे रुपये गेले. काय भाव गेले दादा?
सोळाशे वीस.
सोळाशे वीस. काय भाव गेला दादा?
बावीसशे.
बावीसशे. कुठला माल आहो?
ऑप्शन.
बोपखेल. ही गोल्डी चांगली वाटते, चांगले भावाने गेले असतील वाटतं बरं, विचारून पाहतो बरं. काय भाव गेले दादा?
एकोणीसशे पस्तीस.
एकोणावीसशे. एकोणावीसशे पस्तीस गेली होती ती. तर मित्रांनो आता दुसरी लाईन चालू झाली आहे, आता बघू शकता. कडक कांदा आहे, एकच नंबर कांदा आहे. काय भाव गेलाय बरं रे?
काय भाव?
चोवीसशे पंच्याऐंशी असं गेलं.
नाव काय
चोवीसशे पंच्याऐंशी. काय भाव गेला दादा?
नाव सांगा.
कटला माल?
नाव सांगा.
शनपूर.
नाव.
चोवीसशे गेला आहे, चोवीसशे चोवीसशे बघू शकता. आता डागी किंवा बोरी बघतो, त्यांचा भाव बघायचा आहे आपल्याला. आता चांगल्या कांद्याचा चोवीसशे ऐंशी असं काय गेलं आहे टॉप रेंज. काय घ्या भाऊ? बावीसशे पंधरा.
ओके गाडी ना होता.
काय भाव घ्या?
तेवीस सत्तर.
तेवीसशे सत्तर. तेवीसशे सत्तर. काय भाव घ्या भाऊ? चोवीस पन्नास. काय भाव घ्या दादा? हो दादा, काय भाव घ्या?
अठराशे.
क्या बिलीन दाडा
अठराशे वीस.
तेवीस पैसष्ट एक पैसष्ट दोन सत्तर रुपया तेवीस पंच्याहत्तर तेवीस ऐंशी तेवीस पंच्याऐंशी नव्वद रुपया पंच्याण्णव रुपया चोवीस रुपया पाच रुपया चोवीस दस पंधरा पंधरा चोवीस पंधरा दोन चोवीस वीस रुपया चोवीस पंचवीस चोवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पचास रुपया पंचावन्न चोवीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर दोन चोवीस पंच्याहत्तर रुपया व्यंकटेश.
चौदा पस्तीस. काय भाव घ्या?
चोवीस सत्तर.
चोवीस सत्तर. काय भाव घ्या रे आई? ना तुमले नाही माहीत?
कुठना का मोठा आकडा तर सांगत नाही आपण.
काय गोल्टी काय भाव घ्या?
चालेल चालेल गर्दी खूप वाढ.
सतराशे.
चालेल चालेल.
सतराशे गोल्टी. सतराशे गोल्टी. सतराशे गोल्टी.
चोवीस सत्तर. काय भाव घ्या?
पाणी घेऊन येणार.
दादा, हो दादा, काय भाव घ्या? हा? काय भाव घ्या? पंचवीसशे.
पंच्याऐंशी, चोवीस नव्वद, नव्वद एक, नव्वद दोन, चोवीस नव्वद रुपया, पंच्याण्णव रुपया, पंच्याण्णव दोन, पंचवीस रुपया, पंचवीस रुपया दोन, पंचवीस रुपया संदीप भाऊ.
पंचवीसशे हा कांदा. पंचवीसशे. कांदा एकच नंबर आहे, एकच नंबर कांदा आहे.
कांदा एक नंबर आहे.
पंचवीसशे. तर मित्रांनो, असेच भाव पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जर पहिल्यांदा व्हिडिओ आले असेल तर लाईक करा आणि असेच डेली व्हिडिओ देखण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर बाय.